शेतकरी मित्रांनो नमस्कार, महायोजना दूतमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आता महापूर आल्या, महापुरामध्ये जे काही अतिवृष्टी आता झालेली आहे त्याच्यामध्ये शेतकऱ्याचं प्रचंड असं कधीही भरून न निघणारं नुकसान झालेलं आहे. आता यामध्ये काय केलेलं आहे की शासनानं जे काय आहे ते त्यांच्या पद्धतीनं मदत जाहीर केलेली आहे. आताचं शासन आपल्याला शब्दामध्ये फार गुंतून ठेवतं, त्या संदर्भातली जी आहे ते आपण आज थोडक्यात माहिती पाहणार आहे. मित्र हो, हे अनुदान नेमकं कोणत्या शेतकऱ्याला मिळणार आणि किती मिळणार, आता याच्यामध्ये पण ज्यावेळेस फॉर्म भरून घेताना, पंचनाम्याचे फॉर्म भरून घेताना याच्यामध्ये सुद्धा एक काही शब्दाचा खेळ त्यांनी तिथे केलेला आहे. तेहतीस टक्क्याच्या वर, तेहतीस टक्क्याच्या कमी, नेमका तीही काय भानगड असणार आहे ती आपण याच्यामध्ये आज थोडक्यात आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आणि अनुदान हे सर्व शेतकऱ्यांना मिळणार नाही. आता भरपूर शेतकरी जे आहे ते शेतकऱ्यांनी काय केलं होतं की मागे एक ॲग्रिस्टेक नावाची एक योजना म्हणजे आताही चालूच आहे आणि ती योजनेकडे बऱ्याच शेतकऱ्यांनी त्यात नोंदणी केलेली नाही आणि आता शेतकऱ्याचं असं अतोनात असं नुकसान झालेलं आहे. त्याच्यामध्ये जनावरे मेली, घरे पडलेत, तुमच्या शेतामधली पिकं तर वाहून गेलीच गेली पण मातीसुद्धा त्या ठिकाणी राहिली नाही. शेतकऱ्यां सरकारने शेतकऱ्यांना जे आहे त्या अगदी मोजकीच मदत त्यांनी पाठवलेली आहे, पण ती मदत सुद्धा मिळवण्यासाठी शेतकऱ्याला काय काय प्रयत्न करावे लागणार आहेत आणि ती मदत कशी मिळवता येणार आणि नेमकी कोणाला मिळेल याच प याच बाबतची माहिती जी आहे आजच्या आपण व्हिडिओमध्ये थोडक्यात जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही महायोजना दूतवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. सर्वात प्रथम मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना ॲग्रिस्टेक म्हणजे जे काही विशिष्ट ओळखपत्र जे आहे शासनाने जी योजना चालू केलेली आहे त्या योजनेअंतर्गत जर ते रजिस्टर केलेले असतील आणि ॲग्रिस्टेक फार्मर I D जर त्यांच्याकडे असेल अशा शेतकऱ्यांना हे काही जे काही अनुदान आहे ते मिळणार आहे. पंधरा एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीसच्या जी आरनुसार जे आहे तर हे पंचनामे आहेत, अतिवृष्टीचे पंचनामे असोत किंवा मग इतरही पंचनामे असोत किंवा इतर शेतकरी जे काही शेती रिलेटेड जे शासकीय योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला फार्मर I D जे आहे शेतकरी विशिष्ट ओळखपत्र हा कंपल्सरी केलेला आहे. आणि यामध्ये सुद्धा जे आहे तर या योजनेमध्ये सुद्धा हा जो आहे तो आता कंपल्सरी केलेला आहे आणि फार्मर I D असल्याशिवाय तुम्हाला कोणत्याही प्रकारचं अनुदान त्या ठिकाणावर मिळणार नाही. आता पंचनामे करता वेळेसच जे आहे तर शेतकऱ्यांकडून त्यांच्या फॉर्मवर एक हे भरून घेतलेलं आहे, म्हणजे त्यांचा एक रकाना दिलेला आहे की तिथे तुम्हाला फार्मर I डीची नोंद जी आहे, विशिष्ट ओळखपत्र आहे त्याची नोंद करणंही बंधनकारक आहे आणि त्या ठिकाणी त्यांनी ती नोंद करून घेतलेली आहे. म्हणजे ज्या शेतकऱ्यांना ज्या शेतकऱ्यांकडं जे काही ओळखपत्र आहे, विशिष्ट ओळखपत्र आहे, अशा शेतकऱ्यांनाच हे या अतिवृष्टीचा जो काही आहे जे अनुदान येणार आहे दुष्काळी त्याचा लाभ मिळणार आहे. आता वारंवार सरकारकडे मागणी होत आहे की ओला दुष्काळ जाहीर करा, ओला दुष्काळ जाहीर करा, परंतु सरकार म्हणतं ओला दुष्काळ जाहीर करू शकत नाही. पण दुष्काळामध्ये ज्याही आम्ही उपाययोजना, ज्या योजना, जे काही पर्याय आम्ही राबवतो राबवतो तेच पर्याय आता राबवत आहेत. आता ते त्यांच्या लेवलला राबवत आहेत, परंतु याने जे काही शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे, जे पावसाच्या पाण्यामुळे, जे महापुरामुळे जे नुकसान झालेलं आहे, हे कधीही भरून न निघणारं नुकसान आहे. कारण ते अगदी संसार उद्ध्वस्त झालेत, घरं पडलीत, त्याच्यामध्ये जनावरं जी जिंदगीची कमाई लावून ते जनावरं त्या ठिकाणी शेतकऱ्यांनी उभी केली, जे पीक शेतामध्ये आता काढणीच्या तोंडावर आलेलं होतं ते पीक अख्खच्या अख्खं त्या ठिकाणावर वाहून गेलेलं आहे. आणि ही मदत जी आहे ते मदत अगदी तुटपुंजी आहे आणि या तुटपुंज्या मदतीमध्ये ती याची मर्यादा सुद्धा दोन हेक्टर पर्यंत आहे. म्हणजे या मदतीनं येवो आली आणि नाही आली तरी शेतकऱ्याची काही हे जी झालेली हानी आहे ती भरून निघणार नाही. यासाठी सुद्धा तुम्हाला अतिवृष्टीची kyc वगैरे मागणारच आहे. ज्या शेतकऱ्यांनी केली असेल मागच्या वेळेस त्या शेतकऱ्याला गरज नाही पडणार, परंतु ज्या शेतकऱ्यांनी ती kyc केलेली नाहीये त्या शेतकऱ्यांना ती kyc सुद्धा करावी लागणार आहे. ती जवळच्या तुमचं काही जे काही महाई सेवा केंद्र आहे त्या ठिकाणावर तुम्हाला जाऊन ती आधार प्रमाणीकरण करून घ्यायचं आहे. तिथं जाऊन तुम्ही तुमचं आधार कार्ड देऊन जे आहे तर तुम्हाला ते आधार प्रमाणीकरण करता येणार आहे. ॲग्रीस्टेक कार्ड असेल तरच तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे. आता बघा, ज्यावेळेस आता गावगाव पंचनामे होतात त्याच्यामध्ये एक फॉर्म आलेला आहे. तो फॉर्म जो आलेला आहे तर त्या फॉर्ममध्ये असं एक त्यांनी एक हे मेन्शन केलेलं आहे बघा, तेहतीस टक्केच्या आत आणि तेहतीस टक्के पेक्षा जास्त. हे आता पंचनामा जे आहेत आम्ही इथं करार लिहून देतो की जे काही तुमचे संबंधित आहेत अधिकारी त्यांनी हा पंचनामा दिलेला आहे. शेतकऱ्याचे नाव आहे, पिकाचे क्षेत्र, हेक्टर, गट क्रमांक, पेरणी केलेले क्षेत्र आणि पिकाचे बाधित क्षेत्र तेहतीस टक्केच्या आत का तेहतीस टक्केपेक्षा जास्त. म्हणजेच आता ही जी काही मदत जाहीर केलेली आहे म्हणजे प्रति गुंठा पंच्याऐंशी रुपये एवढी मदत जाहीर केलेली आहे, म्हणजेच आता याच्यामध्ये नेमकं याच्यातूनच तेहतीस टक्के देणार आहेत का मग त्या काही वेगळा त्याचा आराखडा म्हणजे फिक्स ही देणार आहेत, याबाबतचं जर कुठं सर्च केलं तर अशा पद्धतीत कुठं दिसत नाहीये. परंतु मदत जी आली, परंतु आता पंचनामे करताना त्या ठिकाणी त्या फॉर्मवर त्यांनी स्पष्ट लिहून घेतलंय तुमचं क्षेत्र किती बाधित झालंय, तेहतीस टक्केच्या वर का तेहतीस टक्केच्या आत, म्हणजे शंभर टक्के तुम्हाला याची नुकसान भरपाई मिळणार नाही, हे एक स्पष्ट होतं याच्यामधून. एकतर तुम्हाला तीस टक्क्यापर्यंत अमाऊंट त्या ठिकाणी मिळू शकते, तीस ते चाळीस टक्क्यापर्यंत अमाऊंट त्या ठिकाणावर मिळणार आहे. कारण शासन शब्दाचा खेळ करण्यामध्ये खूप माहीर आहे. आपल्याला निवडणुकीपूर्वी सर्वांना सांगितलं होतं की कर्जमाफी करणार आहे आम्ही, पण कधी करणार आहे हे सांगितले, हे मात्र त्यांनी गुपित ठेवलं होतं. कारण त्यांना माहीत आहे की शेतकरी हे पागल आहेत आणि आपण काय करतो की आपण आपल्या शब्दामध्ये त्याला गुं गुंतवून नेतो आणि जे काही आपली राजकारणाची पोळी आहे आपण त्या ठिकाणी भाजून घेऊन मोकळे होणार आहे.
अशाच पद्धतीत झालंही, कारण तुम्ही शब्द दिला, तो शब्द शेतकऱ्यांनी एक मनावर धरला आणि तुम्हाला जे काही मतदान करायचं होतं ते मतदान केलं आणि कर्जमाफीच्या नावानं आता शेतकरी जे आहे ते ओरडून ओरडून बेजार आहेत. परंतु तुम्ही तुमचा शब्द सोडत नाही. कर्जमाफी आम्ही करणार आहे, पण कधी करणार आहे याबाबत मात्र कुठल्याही पद्धतीची स्पष्टता तुमच्याकडे नाहीये. कारण तुम्ही करणार आहात, येत्या पाच वर्षात तुम्ही कधीही करू शकता. असं जे आहे ते शब्दामध्ये फार गुंतून नेणारं, फार शब्दाचा खेळ करणारं शासन आहे. त्याच्यामुळे जे आहे तर हेही अतिवृष्टीचा हे जे खेळ आहे, जोपर्यंत आता हे अनुदान खात्यावर येत नाही तोपर्यंत नेमकं ते काही खरं नाही. असं म्हणतात ना की लबाडाचं अवतन जे आहे ते जेवल्याशिवाय काही खरं नाही, अशाच पद्धतीचे या ठिकाणी आहे. शेतकऱ्याचं तर नुकसान आता भरपूर झालेलं आहे, कारण शासनाच्या मदतीनं किंवा इतर कुठल्याही मदतीनं न भरून निघण्यासारखं हे नुकसान झालेलं आहे. कारण याच्यामध्ये काही शासनाचा पण भरपूर दोष आहे की वेळोवेळी ज्या ठिकाणी महापूर येतात अशा ठिकाणी त्यांचं जे काही पाण्याचे व्यवस्थापन आहे त्याचं बंदोबस्त आहे, व्यवस्थित ना नाले करणे किंवा गावामध्ये नाल्या रस्ते वगैरे करणे याबाबत शासनानं फार दुर्लक्ष केलं होतं. त्याच्यामुळं ही परिस्थिती उद्भवली आणि लोकांना सुद्धा वेळेवर सतर्क केल्या गेलं, त्याच्यामुळं पण फार मोठं नुकसान झालं. याच्यामुळं जीवितहानी याच्यामध्ये जीवितहानी सुद्धा झाली, त्याच्यामध्ये गुरे गुरे ढोरे दगावली, त्यानंतर तुमचं शेतीचं तर फार मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. हे आता मदत शासनानं जाहीर तर केलीच आहे, पण आता ही कधीपर्यंत येते, आता आणखीन काय याच्यामध्ये चकरा मारायला होतं ते येणाऱ्या काळामध्ये कळणारच आहे. परंतु सध्या तरी स्पष्ट आहे की ज्या शेतकऱ्याकडे ॲग्रिस्टेक कार्ड आहे, ज्या शेतकऱ्याकडे विशिष्ट ओळखपत्र आहे, अशा शेतकऱ्यांना ही मदत मिळणार आहे. आणि दुसरी गोष्ट, ज्या शेतकऱ्यांनी मागच्या अतिवृष्टीमध्ये मागच्या जे काही दुष्काळी अनुदान आलं, मागचं जे काही शासकीय अनुदान आलं, अशा याच्यामध्ये जर kyc केलेली नसेल तर अशा शेतकऱ्यांना kyc करणं हे बंधनकारक असणार आहे. जवळच्या जे काही तुमचं महाई सेवा केंद्र आहे तर त्या ठिकाणावर जे आहे जाऊन तुम्ही kyc करू शकता. हीच माहिती आजच्या या व्हिडिओमधून तुम्हाला द्यायची होती. माहिती कशी वाटली? माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि इतर शेतकरी बांधवांबरोबर व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.